नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपण पाहत आहात महाभारतावर बोलू काही भाग 11. दहाव्या भागामध्ये देवनदी गंगा, महाराणी गंगा हिनं आपला आठवा मुलगा देवव्रत, देवव्रताला शस्त्रास्त्र विद्येमध्ये, नीतिशास्त्रामध्ये, वेद पठणामध्ये पारंगत केलं आहे आणि असा ज्ञानवंत शस्त्रास्त्राचा अभ्यास झालेला शूर पराक्रमी पुत्र आपले पती आणि देवव्रताचे पिता यांच्या स्वाधीन केलेलं आहे. देवव्रताला स्वाधीन केल्यानंतर राज्य हस्तिनापुराचे दोघे जण सुखे करा, राज्य हस्तिनापुराचे दोघे जण सुखे करा, वंश वेल बहरली दिला युवराज भला. देवव्रताला वडिलाच्या स्वाधीन केलंय, पित्याच्या स्वाधीन केलंय आणि सांगितलं की पिता पुत्र दोघजण मिळून तुम्ही हस्तिनापूरचं जे राज्य आहे ते अतिशय आनंदानं सुखानं करा. आर्यपुत्र राजा शांतनू, तुमच्या मनामध्ये जी चिंता होती, मनामध्ये जे दुःख होतं, तुमच्या ज्या मनात पुत्रशोक होता, पुत्र वियोगाबद्दलचं तुमच्या मनातलं दुःख होतं, ते तुम्ही आता विसरून जा आणि आपल्या मुलाचा सांभाळ आनंदानं करा. आणि त्यासोबतच हस्तिनापुरासारखं महान राज्य तुम्ही दोघांनी मिळून सुखात आणि आनंदामध्ये चालवा. तुमच्या कुरुवंश, पुरुवंश जो श्रेष्ठ वंश आहे, भरतवंश आहे, या भरतवंशाची वंशवेल बहरली आहे. तुम्हाला योग्य असा युवराज मिळालेला आहे, देवव्रतासारखा ज्ञानवंत पुत्र मिळालेला आहे, म्हणून वंशवेल बहरलेली आहे. दिला युवराज भला, जो सर्वार्थानं योग्य असणारा युवराज, भला युवराज, चांगला युवराज मी तुम्हाला दिलेला आहे. सोबतीने राहावया विनवितो राजपुत्र, सोबतीने राहावया विनवितो राजपुत्र, संबोधोनी पिता पुत्र दिले विधात्याचे सूत्र, संबोधोनी पिता पुत्रा दिले विधात्याचे सूत्र.
की आई आपल्याला वडिलाच्या स्वाधीन करून निघून जाणार आहे या विचारानं व्यथित झालेले आहेत देवव्रत. आणि देवव्रत आपल्या आईला, आपल्या मातेला आग्रह धरत आहेत की तुम्ही सुद्धा आमच्या सोबत राहा, आपण सगळेजण एकत्र राहू, आनंदात राहू, सुखात राहू. म्हणून अतिशय प्रेमानं, वात्सल्यानं, जिव्हाळ्यानं देवव्रत आपल्या आईला, मातेला आग्रह करत आहेत. आणि हा आग्रह ऐकल्यानंतर देववृत्ताला आणि त्यांचा पिता असणारा राजा शांतनू याला देवी नदी गंगा ही विधात्याचं जे सूत्र आहे, नियतीचं जे सूत्र आहे, स्थळकाळाचं जे सूत्र आहे, स्थळकाळाचे जे नियम आहेत ते समजून सांगत आहे. स्थळ काळाचे नियम छाया बांधली वृक्षाला, स्थळ काळाचे नियम छाया बांधली वृक्षाला, जीवनाच्या प्रवासाचे मर्म कळाले विश्वाला. दृष्टांत सांगितलाय देवनदी गंगेनं. आपण सगळेजण जीवनाचे प्रवासी आहोत आणि हा प्रवास करत असताना जर आपण एखाद्या गर्द सावली असणाऱ्या वृक्षाच्या छायेमध्ये, वृक्षाच्या सावलीमध्ये बसलो आहोत, जो प्रवासी आहे तो प्रवासी आनंदात त्या वृक्षाच्या छायेमध्ये आपल्या जीवनाचे क्षण व्यतीत करत आहे. आणि हे क्षण व्यतीत करत असताना छायेबद्दल, जी सावली आहे त्या सावलीबद्दल ममत्व भाव, सावलीबद्दल आपुलकी, जिव्हाळा निर्माण झालाय प्रवाशाच्या. आणि तीच आपुलकी, तोच जिव्हाळा, सावली असणारा, जी छाया असणारा जो वृक्ष आहे त्या वृक्षाच्या मनात सुद्धा निर्माण झालेला आहे. पण कितीही स्नेह निर्माण झाला, कितीही आपुलकी निर्माण झाली तरी वृक्षाला आपली जागा सोडता येत नाही, सावलीला सुद्धा आपली जागा सोडता येत नाही. वृक्षाची सावली जी आहे ती स्थळ काळाच्या नियमानं बांधलेली असते, ती प्रवाशासोबत पुढे जाऊ शकत नाही. आणि प्रवासी मात्र पूर्ण वेळ त्या सावलीला, वृक्षाच्या छायेला थांबू शकत नाही, त्याला प्रवास पुढे करावाच लागणार असतो. हे स्थळ काळाचा नियम आहे, हे स्थळ काळाचं सूत्र आहे. म्हणून पुत्र देववृत्ता, तुला तुझ्या पुढचं जीवन जगावं लागणार आहे, तुझ्या पित्यासोबत जगावं लागणार आहे, मी तुझ्यासोबत असणार नाही. जसं स्थळ काळाच्या नियमामध्ये छाया बांधलेली आहे, सावली बांधलेली आहे वृक्षाची, तशाच पद्धतीनं मी सुद्धा बांधलेली आहे नियमामध्ये, मी काही तुझ्यासोबत राहू शकणार नाही. हे सांगत असताना हा जो दृष्टांत देवनदी गंगेनं सांगितलाय, या दृष्टांतासोबत स्थळ काळाचे नियम आणि जीवनाचं मर्म विश्वाला सांगण्याचं काम देवनदी गंगेनं केलंय. दुष्टी दुःखी कष्टी देवव्रत मातृ मार्ग न्याहाळतो, कसे अपूर्ण जीवन पित्या प्रश्न विचारतो. आई निरोप घेऊन निघालेली आहे. आई ज्या दिशेनं जात आहे, गंगेकडे जात आहे आणि काही ठराविक अंतर चालल्यानंतर ती तिथून अदृश्य होणार आहे, दिसेनासी होणार आहे. ज्या मार्गानं माता जात आहे तो मार्ग देवव्रत निहाळत आहे, बारकाईनं बघत आहे आणि दुःखी कष्टी झालेला आहे की इतके दिवस मला आईची माया भेटलेली आहे, माईचं मातृत्व मिळालेलं आहे, त्यावेळेस माझ्याकडे पित्याचं जे माया आपुलकी आहे ती त्यावेळेस मिळाली नाही आणि आता मला आईनं पित्याकडे स्वाधीन केलंय, वडिलाच्या स्वाधीन केलंय, मला पितृछत्र मिळालं पण मातृछत्र आता हरवणार आहे. माझं असं कसं अपूर्ण जीवन आहे असा प्रश्न तो आपल्या पित्याला विचारतोय आणि मार्ग निहाळत आहे की मी दुःखी कष्टी आहे, मी व्यथित झालोय, मला वेदना आहे, पण वेदना कशाची आहे तर माझं असं कसं जीवन अपूर्ण आहे की मला काही काळ आईची माया मिळाली आणि इथून पुढचा काळ पित्याची, वडिलाची माया मिळणार आहे, पण एकाच वेळी मला आई आणि वडिलाची माया का मिळू शकली नाही असा प्रश्न तो आपल्या पित्याला, आपल्या वडिलाला, राजा शंतनूला विचारत आहे. प्रिय पुत्रा दुःख नको, अपराधी मीच खरा. प्रिय पुत्रा दुःख नको, अपराधी मीच खरा. माता पिता दोघांचेही प्रेम देईन कुमारा. आणि व्यथी झालेला, कष्टी झालेला, दुःखी झालेला देवव्रत बघून राजा शंतनूचं हृदय पिळवटून आले आणि सांगितले की देवव्रता, हे माझ्या पुत्रा, हे माझ्या मुला, की तू दुःखी कष्टी होऊ नको, व्यथित होऊ नको, कशाचंही खंत मनात बाळगू नको, तर मी तुला आई आणि वडिलांचं दोघांचं प्रेम देण्याचा प्रयत्न करल. खरं पाहिलं तर तुझा अपराधी मी खरा आहे, कारण माझ्या वाट्याला जो शाप आलाय त्या शापामुळं तुझ्याही वाट्याला दुःख आलंय, देवनदी गंगेच्या वाट्याला दुःख आलंय. मी जर ब्रह्मदेवाच्या दरबारामध्ये चूक केली नसती तर हे शापित जीवन माझ्या नशिबी किंवा देवनदी गंगेच्या नशिबी किंवा तुझ्या नशिबी आलं नसतं. ऋषी वशिष्ठाचा शाप तू सुद्धा भोगत आहे, पण तुझा खरा अपराधी मी आहे असं राजा शांतनू म्हणत आहे. आणि मग दोघं पिता पुत्र पुढे निघालेले आहेत. पुढे रथाजवळ गेले तर रथाजवळ गेल्यानंतर ज्या रथाचा सारथी, रथ चालवणारा जो आहे त्या रथ चालवणाऱ्याची ओळख, सारथ्याची ओळख मित्र म्हणून राजा शांतनू करून देतात आपल्या पुत्राला. आणि ही ओळख करून दिल्यानंतर स्वाभाविकपणे जे शब्द देववृत्ताच्या तोंडून बाहेर पडलेत ते फार महत्वाचे आहेत. सारथ्याचा परिचय मित्र म्हणून या दिला, सारथ्याचा परिचय मित्र म्हणून या दिला, निष्ठावंत प्राण सखा लाभो सारथी राजाला.
सारथ्याचा परिचय मित्र म्हणून करून दिलाय राजा शंतनून. आणि हे ऐकल्यानंतर फार आनंद झाला देववृत्ताला. आणि देववृत्त म्हणाला, पिता महाराज, हे माझ्या श्रेष्ठ असणाऱ्या वडिला, की प्रत्येक राजाला प्रिय प्राणप्रिय असणारा मित्र सखा जसा असतो, निष्ठावंत प्राणसखा जसा असतो, तशाच पद्धतीनं सारथी सुद्धा मिळाला पाहिजे. आणि मित्र असणारा ज्यावेळेस सारथी मिळतो ते खऱ्या अर्थानं सद्भाग्य राजाचं असतं. तुमचंही सद्भाग्य आहे की तुम्हाला सारथी मित्रासारखा मिळालेला आहे, सारथी मित्र मिळालेला आहे. ज्ञान दृष्टी कुमाराची आनंदित राजा झाला. ज्ञान दृष्टी कुमाराची आनंदित राजा झाला. सारथ्याने कुमाराचा जय जयकार केला. सारथ्याने कुमाराचा जय जयकार केला. आणि अशी ज्ञानदृष्टी कुमाराची बघून राजा अतिशय आनंदित झाला आहे. आणि सारथ्यानं हे ज्ञान ऐकल्यानंतर सारथ्यानं मोठ्या आवाजामध्ये राजपुत्राचा, युवराजाचा जय जयकार केला. युवराज की जय हो असं तो म्हणाला. त्यावेळेस पुन्हा देववृत्तानं जे तत्वज्ञान सांगितले ते फार महत्वाचं आहे की करा जय घोष नित्य देश राज्याचा महान. करा जय घोष नित्य देश राज्याचा महान. राजा आणि राजपुत्र राज्याहून जाना सान. राजा आणि राजपुत्र राज्याहून जाना सान. की जयघोष करायचा असेल तर नेहमी आपल्या देशाचा, आपल्या राज्याचा जयघोष आनंदानं केला पाहिजे. खरं पाहिलं तर राजा आणि राजकुमार, युवराज, राजपुत्र हे नेहमी राज्याहून लहान असतात. सगळ्यात मोठं काय असेल तर ते देश आहे. सगळ्यात मोठं काय आहे तर ते राज्य आहे. राजा आणि राजपुत्र हे ते राज्यकारभार चालवणारे प्रजेचे सेवक आहेत. अशा पद्धतीची दृष्टी, अशा पद्धतीचं जे ज्ञान आहे ते कुमारानं दिलेलं आहे, युवराजानं दिलेलं आहे. आणि दोघंही आनंदित झाले, सारथी आनंदित झालेत आणि राजा शंतनू आनंदित झालेत आणि सुखानं त्यांनी प्रवास रथामध्ये बसून हस्तिनापूरच्या दिशेनं केलाय. रथामध्ये राजापुत्र आले हस्तिनापुरात. रथामध्ये राजापुत्र आले हस्तिनापुरात. हर्ष उल्हास संतोष जय घोष आनंदात.
आपल्या युवराजाला घेऊन महाराज आलेले बघून हस्तिनापुरामध्ये आनंदी आनंद झाला. रथामध्ये राजा आहेत, युवराज सोबत आहेत आणि त्यांचा जय जयकार सगळीकडे आनंदात झाला. पुन्हा एकदा त्या ठिकाणी पुन्हा देववृत्तानं सांगितले की आमचा जय जयकार करण्याच्या ऐवजी हस्तिनापूर की जय म्हणा, हस्तिनापूरचा जय जयकार करा, कारण राजा आणि राजपुत्र, राजा आणि युवराज यांच्यापेक्षा राज्य आणि देश मोठा असतं आणि देश वाचला पाहिजे, देश टिकला पाहिजे, अशा पद्धतीचं तत्वज्ञान युवराज देववृत्तानं सांगितले. माता हुशार धोरणी ज्ञान धनी तुझ केले, माता हुशार धोरणी ज्ञान धनी तुझ केले, आहे विद्यार्थी आजन्म देवव्रत संबोधिले. राजा शंतनू म्हणाला की हे पुत्रा, हे देवव्रता, तुझं मी ज्ञान बघून अचंबित झालो आहे. मला फार तुझं कौतुक वाटत आहे, मला फार आश्चर्य झालं आहे की तू एवढा ज्ञानी आहेस आणि तुझी माता देवी गंगा ही अतिशय हुशार आणि धोरणी माता आहे. तिनं तुला फार ज्ञानाचा धनी बनवलंय, तुला फार मोठं ज्ञानाचं धन देऊन तुला धनवान, ज्ञानानं धनवान केलंय, तू ज्ञानधनी बनला आहेस. त्यावर देववृत्त म्हणतो की पिता महाराज, हे माझ्या वडिला, की मी ज्ञानधनी नाही तर मी आजन्म विद्यार्थी आहे, आजन्म मला शिकायचं आहे आणि आजन्म मला विद्यार्थी राहायचं आहे, असं देववृत्तानं संबोधून आपल्या वडिलांना सांगितले, आपल्या बाबाला सांगितले. आणि ज्ञानामुळे विनम्रता, नम्रतेनेच पात्रता, ज्ञानामुळे विनम्रता, नम्रतेनेच पात्रता, पात्रतेने पुरुषार्थ, जीवनाची सार्थकता. अतिशय मर्म देववृत्तानं सांगितले. आणि भविष्यकाळात पितामह भीष्म यांना पूर्ण कुरुवंशाचे एक युगपुरुष म्हणून का ओळखलं जातं हे आपल्याला यावरून कळतं की तरुण वयामध्ये असणाऱ्या देववृत्तानं सांगितले आपल्या वडिलाला, आपल्या बाबाला की बाबा, मी ज्ञानधनी नाही तर मी आजन्म विद्यार्थी आहे. ज्ञानामुळे विनम्रता मिळते. ज्ञान प्राप्त केल्यानंतर, विद्या मिळवल्यानंतर माणसाच्या अंगी विनम्रता येते आणि या विनम्रतेमुळे, या नम्रतेनंच माणसाला पात्रता, क्षमता प्राप्त होते, पात्रता लाभते. कुठल्याही गोष्टी प्राप्त करण्यासाठी आवश्यक असणारी जी पात्रता आहे ती विनम्रतेतून येते आणि विनम्रता ही ज्ञानातून येत असते. ज्ञानाने विनम्रता मिळते, नम्रतेने पात्रता मिळते आणि मिळालेल्या पात्रतेनं, मिळालेल्या सक्षमतेनं जे पुरुषार्थ आहेत, धर्म, अर्थ, काम, मोक्ष पुरुषार्थ हे प्राप्त करता येतात, हे साध्य करता येतात. धर्माचं कार्य करता येतं, अर्थार्जनाचं कार्य करता येतं, वंश चालवण्याचं कार्य करता येतं. धर्म, अर्थ, काम, मोक्ष या पुरुषार्थाचं पालन करण्याची पात्रता ही नम्रतेतून येते आणि ही नम्रता ज्ञानामुळे येते. असं जीवनाचं सार, जीवनाची सार्थकता कशात आहे, जीवन कशामुळं यशस्वी होतं, हे आपल्या तत्वज्ञानातून आणि आपल्याला मिळालेल्या ज्ञानातून ही सगळी माहिती देवव्रताने आपल्या वडिलांना दिलेली आहे. धन्य झाला कुरुवंश श्रेष्ठ पुत्र देवव्रत, धन्य झाला कुरुवंश श्रेष्ठ पुत्र देवव्रत, शस्त्रास्त्राच्या सोबतीने नीतिशास्त्री पारंगत. हे दिव्य ज्ञान, हे अतिशय महत्वाचं ज्ञान, नीतिशास्त्राचं ज्ञान, वेदाचं ज्ञान आणि त्यासोबतच धनुर्विद्येमध्ये पारंगत असणाऱ्या पुत्राला बघून अतिशय कौतुकानं आणि अभिमानानं राजा शांतनू प्रसन्न झाला आहे. आणि तो म्हणत आहे की आज माझा कुरुवंश, आज माझा भरतवंश, आज माझा वंश हा धन्य झाला आहे पुत्रा तुझ्या असण्यामुळं. धन्य झाला कुरुवंश श्रेष्ठ पुत्र देवव्रत, की या कुरुवंशाला श्रेष्ठ असा पुत्र देवव्रत, तुझ्यासारखा श्रेष्ठ पुत्र मिळाला, यामुळं कुरुवंश धन्य झाला आहे. तू शस्त्रास्त्राच्या सोबतीनं नीतिशास्त्रामध्ये सुद्धा पारंगत आहेस. तुझ्या धनुर्विद्येची जी ताकद आहे, जी क्षमता आहे, तू बाणाच्या द्वारे सेतू बांधून, बाणाच्या द्वाराने बांध बांधून गंगेचा प्रवाह थांबवला आहे. धनुर्विद्येमधलं तुझं मी कौशल्य पाहिलेलं आहे. आणि आता तू नीतिशास्त्राचा जो अभ्यास सांगितला आहे, राजा राजपुत्रापेक्षा राज्य कसं महान आहे, सारथी कसा मित्र असला पाहिजे, ज्ञानाने नम्रता, नम्रतेने पात्रता, पात्रतेनं पुरुषार्थ सिद्धी आणि पुरुषार्थ सिद्धीनं जन्माची सार्थकता कशी होते, हे जे ज्ञान दिले, ही जी नीतिशास्त्राची शिकवण दिली, यावरून मी खूप धन्य झालो आणि मला खरंच धन्य वाटत आहे की माझा कुरुवंश धन्य झाला की माझ्या कुरुवंशाला तुझ्यासारखा श्रेष्ठ पुत्र देवव्रत मिळाला आहे आणि तू <clears throat> या सगळ्या शस्त्रास्त्रासोबत नीतिशास्त्रात पारंगत आहे, हे बघून मला फार आनंद झाला. आजच्या भागात एवढंच. खूप खूप धन्यवाद.